नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज 30 September 2025 MCC All India quota MBBS BDSच्या संदर्भामधला एक रिसेंट लेटेस्ट नोटीस सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये डीम्ड कॉलेजेस संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या 60 डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये MBBS BDSमध्ये ADMISSION घेतलेलं असेल राऊंड 1 आणि राऊंड 2 मध्ये, त्याचबरोबर एम्स जिपमरमध्ये, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या सर्व भारत देशातील असणाऱ्या सर्व गव्हर्नमेंट MBBS आणि BDS कॉलेजमध्ये 15% कोट्यामधून ज्यांनी ADMISSION MCCच्या राऊंडमधून घेतलेलं असतं राऊंड 1 आणि राऊंड 2साठी, या दोन्हीसाठी रेजिग्नेशन देण्याची मुदत काल म्हणजेच राजीनामा देण्याची मुदत काल 29 सप्टेंबर 2025 पर्यंत होती. काही कॉलेजेसच्या याच्यानुसार म्हणण्यानुसार जे काही some states have declared their results now, त्यांचं काही जणांचे रिझल्ट हे उशिरा संपूर्ण भारत देशातील काही राज्यांचे निकाल उशिरा डिक्लेअर झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि काही संस्थेचे रिक्वेस्ट आल्यामुळे MCCने असं ठरवलेलं आहे की रेजिग्नेशन किंवा राजीनामा देण्याची मुदत आज 30 सप्टेंबर 2025च्या दुपारी 1 वाजल्यापासून ते आजच संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत कॉलेजवरती जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्याला कलेक्ट करता येऊ शकतात, राजीनामा देऊ येऊ शकतो. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना राजीनामा देण्याची मुदत आज संध्याकाळी म्हणजेच 30 सप्टेंबर 2025च्या संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत राजीनामा आपल्याला देऊ शकतोय. ज्यांना राजीनामा द्यायचा त्यांनी देऊ शकतात. एवढंच रिसेंट अपडेट सांगण्यासाठी तुम्हाला आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब आजपर्यंत केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच, धन्यवाद.